नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
हिंदू श्रद्धेचं रक्षण करण्यासाठी पुढे सरसावलेल्यांना संरक्षण देणं सोडून विशिष्ट कलमे लावून तुरुंगात डांबणं हा अन्याय हिंदू रक्षा समिती सहन करणार नाही, सुभाष वेलिंगकर यांचं प्रतिपादन. दोडामार्ग येथे हिंदू रक्षा समिती वतीनं भव्य रॅली, शेकडो हिंदू बांधवांचा सहभाग. हिंदू रक्षा समिती यांच्या वतीनं दोडामार्ग येथील हिंदू बांधवांना मास्कार जाळपोळ प्रकरणी पोलिसांनी अटक केली आहे. या हिंदू बांधवांना पाठिंबा देण्यासाठी हिंदू रक्षा समिती वतीनं दोडामार्ग येथे शनिवारी हिंदू एकता रॅली आयोजित केली होती. त्याला उदंड प्रतिसाद मिळाला. दोडामार्ग सावंतवाडी येथील दत्त राष्ट्रोळी मंदिरात श्रीफळ ठेवून तसेच गोमाता पूजन, गोमाता आरती करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की जय अशा घोषणा देत रॅली दोडामार्ग पिंपळेश्वर चौकात दाखल झाली. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तसेच दोडामार्ग, बांदा, सावंतवाडी, गोवा राज्यातील हिंदू बांधव, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. शिवाय विविध हिंदू संघटना प्रतिनिधीही सहभागी झाले होते. यावेळी वेलिंगकर यांनी पोलीस यंत्रणा, सरकार यांचा समाचार घेतला. आपला भारत देश हिंदू राष्ट्र आहे. 75 वर्ष झाली. भारतात बहुसंख्य हिंदू बांधव आहेत, म्हणून येथील इतर जमाती सुरक्षित आहेत. इतर देशाला चला, तेथील हिंदू मुस्लिम लोक कशाप्रकारे महिलावर अन्याय करत आहेत, पण याच हिंदू राज्यात हिंदू श्रद्धेच्या धर्मासाठी पुढे आलेल्या बांधवांना तुरुंगात डांबलं जातं. हा राजकीय कट नाहीतर काय? आम्ही हिंदू श्रद्धेचा अपमान सहन करत आलो आहोत. पण दोडामार्ग येथील हिंदू बांधवांचं मी अभिनंदन करतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग गोवा सीमेवर हिंदू बांधवांनी श्रद्धेची सुरुवात केली. हिंदू श्रद्धेच्या धर्मासाठी युवकांना रक्षणकर्ते यांनी ताब्यात घेऊन मोठा पराक्रम केला असं समजत आहे, पण हे सहन केलं जाणार नाही असं वेलिंगकर यांनी यावेळी सांगितलं. दोडामार्ग येथील हिंदू श्रद्धेच्या धर्मासाठी दोडामार्ग येथील हिंदू बांधवांनी आपलं कर्तव्य पार पाडलं. या हिंदू बांधवांचं हिंदू राष्ट्राचं संरक्षण करणं रक्षणकर्ते यांचं काम होतं. त्यांनी कायदा हातात घेतला, कोर्टात खटला दाखल केला, पण पोलिसांनी रक्षण न करता त्यांना एखाद्या सराईत गुन्हेगारावर गुन्हा दाखल करायला वेळ लागतो, पण हिंदू बांधवांना वेळ न देता काही तासात विशिष्ट कलमे लावून त्यांना तुरुंगात डांबलं गेलं. ते काय अतिरेकी की दहशतवादी होते, असा सवाल गोवा येथील हिंदू धर्म रक्षा समिती प्रमुख सुभाष वेलिंगकर यांनी दोडामार्ग येथे हिंदू रक्षा समिती आयोजित रॅली दरम्यान बांधवांना मार्गदर्शन करताना केलं. अशा प्रकारचा अन्याय सहन केला जाणार नाही. हिंदू बांधवांचा संयम सुटला तर काय होऊ शकतं याचं भान सरकार तसेच रक्षणकर्ते यांनी ठेवावं, असा इशाराही यावेळी सुभाष वेलिंगकर यांनी दिला.
पोलीस बंधू, पत्रकार बंधू, 75 वर्षापेक्षा जास्त काळ आपला देश स्वतंत्र होऊन झाले. हा देश हिंदू राष्ट्र आहे. राज्य किंवा पॉलिटिकली याला काय म्हणतात ते अलग, परंतु सुरुवातीपासून सर्व हिंदूंचा असा हा देश आहे आणि या देशात हिंदूंची बहुसंख्या ही बाकी समाज जे या देशात राहतात त्यांची सुरक्षितता आहे. हिंदू बहुसंख्या आहेत म्हणून बाकीच्या जमाती सुरक्षित आहेत. तुम्ही मुस्लिम देशात जा, तुम्ही अन्य देशात जा, तुम्ही सुरक्षित नाही आहात. तुमच्या बायका मुलांना भर दिवशी घरातून ओढून काढून पाहिजे तेथे पाहिजे तेव्हा बलात्कार करण्याचे हक्क त्या देशातील मुस्लिम जनतेला आहे. मला ही नावं घ्यायची नव्हती, परंतु देशभर नव्हे सबंध जगात या लोकांनी हैदोस चालवलेला आहे. गोमाता जी आहे त्या चिन्हांचा, हिंदू श्रद्धांचा अपमान सहन करून आलेलो आहोत. हिंदू रक्षा समिती दोडामार्गचं मी अभिनंदन करतो. या सगळ्यांनी मिळून हे प्रवेशद्वार आहे सिंधुदुर्गचं, त्या सिंधुदुर्गाच्या प्रवेशद्वाराचं रक्षण करण्याची जबाबदारी दोडामार्गने उचललेली आहे. याबद्दल दोडामार्गवासियांचं मी अभिनंदन करतो. मी गोव्यातला, माझं कार्य गोव्यात, परंतु गोवा आणि दोडामार्ग याच्यातल्या सीमा या वेगळ्या असतील, परंतु आमच्या भावनिक सीमा कुठेही नाही. सिंधुदुर्ग आणि गोमंतक हे एक आहेत भावनिक दृष्ट्या. गोव्याचा मुक्ती संग्राम जो आहे तो मुक्ती संग्राम या मार्गानेच करण्यात आलेला होता. सगळे सत्याग्रही वगैरे या मार्गाने गेले. इथल्या लोकांनी त्यांचा सगळी जबाबदारी उचलली, जेवणा खाण्याची जबाबदारी उचलली, विश्रांतीची जबाबदारी उचलली. असा हा दोडामार्ग तालुका जो आहे त्याने या सगळ्या बाबतीत लीड घेतलेली आहे. याच्याबद्दल परत एकदा त्यांना नमन करून मी त्यांचे अभिनंदन करतो. या देशात करणारे, इथल्या श्रद्धांचे रक्षण करणारे सगळे जणू काय गुन्हेगार आहेत अशा थाटात इथली सरकार आहे, कुठल्याही पक्षाची असू द्या, ती वागत आलेली आहे. आपली 16 पोरं या पोलीस स्टेशन मध्ये आहेत, 16-17 दिवस झाले. तुम्ही कोर्टात उभे करा, त्यांच्यावर खटले दाखल करा, खटले कोर्टात चालू द्या, परंतु त्यांना डांबून ठेवायला ते काय अतिरेकी आहेत ते काय दहशतवादी आहेत? ते काय गुन्हेगार आहेत? ट्रॅक रेकॉर्ड असलेला जणू काही गुन्हेगारांना सोडणारे ही सगळी मंडळी कायद्याचे रक्षक म्हणवणारी जे आहे हे इथे का मोठा पराक्रम मानून घेतात मला माहित नाही. तुम्ही खटले भरा, सगळं करा, परंतु इथे फक्त ते नाही, कायदा भंग एवढाच इथे प्रश्न नाही, इथे वेगळाच वास येतो. या प्रकरणाला राजकीय वास येतो, धार्मिक वास येतो आणि त्यामुळे सरकार कुणाचंही असो, परंतु इथे हिंदू समाजाच्या श्रद्धांचं रक्षण करणाऱ्यांचं रक्षण करणे हे प्रमुख कर्तव्य इथल्या सरकारांचं आहे. त्यामुळे त्यांनी हे लक्षात ठेवावं आणि हिंदू गोरक्षक आपले जे गेलेले आहेत तुरुंगात, त्यांनी गुन्हे केलेले आहेत, त्यांनी काही केलेलं असेल तर खटला आणि कलम लावायला आम्हाला काही हे नाही, प्रत्यवाय नाही. परंतु जेवढ्या लवकर एखाद्या मोठ्या गुन्हेगारांवर आरोपपत्र तयार होत नाही तेवढ्या जलद गतीने इथे यांना अटक केल्याबरोबर त्यांच्यावर लावली जाणारी कलमं जी आहेत ही निश्चित करण्यात आली. याच्या मागे एक डाव आहे, हे सामान्य गोष्ट नाही. उद्या तुम्ही आमच्या पोराबाळांना नेऊन तुम्ही तुरुंगात टांबाल. आमच्या श्रद्धा ज्या आहेत त्या श्रद्धांशी खेळणाऱ्या कुणालाही आम्ही सोडणार नाही. त्या श्रद्धांचं रक्षण करणे हे आमचं कर्तव्य आहे आणि त्या श्रद्धांचं रक्षण करत असताना त्या रक्षणकर्त्यांचं रक्षण करणे हे पोलिसांचं आणि कोणत्याही सरकारचं कर्तव्य बनतं. हे जे विसरलेले आहेत त्यांना हिंदू ऐक्य बनवून हिंदू संघटित स्वरूपात सगळ्यांसमोर प्रदर्शित करून आपल्याला हे दाखवता आले पाहिजे आणि तोच शेवटचा उपाय आहे. राजकीय पक्ष हा शेवटचा उपाय नव्हे. कोणताही राजकीय पक्ष मतांसाठी लांगुल चालन करतात. मला एवढी या गटाची मतं मिळाली पाहिजेत, मग त्या गटाची किती मिळतात? गठ्ठा मते कुठे आहेत?
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद.
गठ्ठा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.